हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज दक्षचे पप्पा कामाला नाही गेले, ते उशिरा जाणार आहेत. तर मी आज जेवण उशिराने बनवणार आहे. ते चहा नाश्ता झाल्यात, मुलं शाळेत गेली आणि आता मी कोणतं काम करते सुरुवातीला बघा, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथे सुरुवात मी कपड्यांपासून केलेली आहे. बघा, या बादलीमध्ये मी टावेल आणि बेडशीट भिजत टाकलेत. या बादलीमध्ये मी पायपुसण्या भिजत टाकलेत आणि ह्या बादलीमध्ये डेली यूज करणारे कपडे भिजत टाकलेत. इथे टपामध्ये नळ चालू करून ठेवला आहे. आता मी कपड्याला सुरुवात करणार आहे. मी जे काम करायला गेली की मला ते काम किती करावं असं होतंय. कपडे धुवायला लागली की मी एक्स्ट्रा काही ना काही कपडे काढतच राहते. तसं केल्याशिवाय मला जमत नाही. जे काम करते ते स्वच्छच करावं लागतंय. चला आता मी कपडे धुते, नंतर पुढचा व्हिडिओ पूर्ण शेअर करते, तो व्हिडिओ पूर्ण बघा. कपडे माझे धुवून झालेत, अर्धे पिळून झालेत आणि काही पिळायचे बाकी आहे. इथं टब भरायला ठेवलेला आहे. तोपर्यंत मी बादल्या मग सगळं घासून घेते. तोपर्यंत माझा टब भरून होईल, मग कपडे पिळून होईल. मग आता मी मग घासायला घेतले, बाथरूम घासायचे. एक कपड्यांचं फक्त नाव असतं, पण एक कपडे धुवायला गेले की सगळेच कामं करायला लागतात. नेहमीचे नेहमी बादल्या मग सगळे व्यवस्थित घासले रोजचे रोज ते व्यवस्थित राहतात. तिथं माझे कपडे धुवून झालेत, पिळून मी सुकायला टाकून दिलेत आणि आता मी जेवणाला सुरुवात केली. आता बघा मी काय बनवणार आहे. आता इथं मी वाटाणे सोलायला घेतलेत, मी खिचडी भात बनवणार आहे. इथं मी वाटाणे सोलून घेते आणि खिचडी भात करणार आहे. तर मी सगळ्या भाज्या पण कापून घेते. वाटाणे माझे सोलून झालेले आहे. सर्व भाज्या मी आता कटिंग करून घेणार आहे. आणि इथं मी कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहे. कांद्याची पात मी साफ करून व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. वाटाण्यासाठी बघा, खिचडी भातासाठी मी सगळ्या भाज्या कट करून घेतले. अद्रक लसूणची पेस्ट घेतली, कांदा, टोमॅटो, बटाटा आणि तांदूळ. कुकर स्वच्छ घासून घेतलाय. आता मी खिचडी भात लावून देते आणि भाजीची तयारी करते. इथं भाजी मी स्वच्छ साफ करून घेतली आणि आता भाजी मी कापून घेते. भाजी कापून झाल्याच्या नंतर मी एक सिक्रेट पदार्थ करणार आहे भातासाठी सोबत तोंडी लावायला. तर तो बघा तो काय करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथं कांद्याची पात मी सर्व कापून घेते आणि कांद्याची भाजी बनवून बाजरीच्या भाकरी बनवून घेणार आहे. तोपर्यंत मी पहिले तिथं कुकर लावून दिलाय.
इथे कुकरच्या मी 3 शिट्ट्या देऊन घेतल्यात आणि दुसऱ्या गॅसवरती मी भाजी कापून भाजी शिजायला ठेवून देते आणि भाजीसोबत बाजरीच्या भाकरी बनवून घेते. आणि इथं बघा मी कोशिंबीर बनवली, कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर सगळं कटिंग करून घेतले आणि दही टाकून मी त्याची कोशिंबीर बनवून घेणार आहे. काकडी साळून घेतली आहे. सर्व पदार्थ पहिले मी कापून घेतलेत, सर्व माझे कापून झालेले आहे. आणि आता माझं जेवण पण रेडी झालेलं आहे. तर खिचडी भात तयार आहे आणि कोशिंबीर तयार आहेत, कांद्याची भाजी पण तयार आहे आणि भाकरी पण तयार आहे. चला तर मंडळी, आता आम्ही बसलो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. मग खिचडी भात देते. मुलं काही भाकरी भाजी जास्त खात नाही, त्यांना भातच हवा असतो. तर दक्षला मी खिचडी भात आणि कोशिंबीर देते. हाच तो सिक्रेट पदार्थ आहे, दुसरं काही नाही. मग आता दक्षचे पप्पा पण बसलेत, त्यांना कांद्याची भाजी आणि भाकरी पहिली देते, ते भात नंतर घेतात. आणि आम्हाला पण आता ताट बनवून घेतो.
तू काय बोलली? टोटल
इथं दक्षचे पप्पा पण बसले जेवायला.
नुसती टोटल बोलली. एक झापड दिला. पप्पाला बोलून दाखव. पप्पाशी
कांद्याची पातळ भाजी एकदम छान लागते, बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. इथं आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे. आणि बघा हा किती भांड्याचा पसारा पडलेला आहे. आता पहिले सगळे भांडे व्यवस्थित घासून घेते, किचन वट्टा क्लीन करून घेते. मग सर्व भांडी घासून घेतली, किचन वट्टा व्यवस्थित साफ करून घेतलाय. आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे, आता संध्याकाळचे 5 वाजलेत. 5 वाजता तर मला चहा प्यायला लागतोच. मला एक वेळा जेवण कमी असलं तरी चालतं, पण चहा पाहिजेच असेल असतोय असं माझं असतंच. चला मग इथं मी आता चहा ठेवते. पूर्ण किचन वट्टा माझा क्लीन झालेला आहे.
393.
आता इथं ठेवलाय चहा. चला तर मंडळी, मग या चहा प्यायला. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.